नमस्कार रत्नागिरीकर, मी आले होते रत्नागिरीमधील MG road येथे नव्याने सुरू झालेल्या प्राजक्ता कलेक्शनमध्ये. आपल्या मराठी मुलीने सुरू केलेल्या या शॉपमध्ये तुम्हाला रेडीमेड ड्रेसेस तसेच अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या रंगाच्या काठाच्या साड्या, कॉटन साड्या, सिल्क साड्या, प्रिंटेड ब्लाऊज पीस असलेल्या चंद्रकोर साड्या, डिझायनर ब्लाऊज पीस असलेल्या साड्यांची व्हरायटी पाहायला मिळेल. तसेच ब्लाऊज पीससोबत अशा पद्धतीचा बेल्ट असलेल्या फॅन्सी साड्यासुद्धा उपलब्ध आहेत. त्यासोबत डेली वेअरसाठी कॉटन आणि सिल्कमध्ये साड्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. इथे 350पासून 3 पीस मिळतील, तसेच ड्रेस मटेरियल मिळेल आणि महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्हाला मिळणार आहे 250मध्ये 2 टॉप. मग वाट कसली बघताय? आत्ताच प्राजक्ता कलेक्शनला भेट द्या आणि आपल्या मराठी मुलीला सपोर्ट करा. धन्यवाद.